सातारा तालुक्यातील निसराळे ते जावळवाडी गावाच्या हद्दीत भरवस्तीमध्ये बिबट्याचा वावर दिसला आहे. यामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. सातारा तालुक्यातील निसराळे ते जावळवाडी दरम्यान रस्त्यावर आणि भरवस्तीत बिबट्याचा वावर दिसला आहे. निसराळे गावातील कमानीच्या समोरून आणि त्या परिसरातील शिवारात तसेच वारणानगर ते जावळवाडी येथील रोडवर अनेक दिवसापासून बऱ्याच वेळा गाडीवरून येणाऱ्या जाणाऱ्या व्यक्तींना बिबट्या आणि बिबट्याची मादी व तिचे बछडे दिसले आहेत. या बिबट्याचा वावर वाढल्यामुळे शेतकरी, ग्रामस्थ, वाहनधारक तसेच शाळकरी मुलांना तसेच मजुरांमध्ये घबराटीचे वातावरण निर्माण झाले आहे. तरी या वन्य प्राण्यांचा वनविभागाने शोध घेऊन या परिसरातील शेतकरी व त्यांच्या पाळीव प्राण्यांचा ग्रामस्थ, मजूर, वाहनधारक तसेच शाळकरी मुले यांना भयमुक्त करावे अशी मागणी परिसरातील ग्रामस्थांमधून होत आहे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.